हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे तीन फेब्रुवारीचा सोमवारचा आणि आत्ता मी चालले होते लग्नाला. माझ्या एका क्लासमेटचं लग्न आहे कोपरगावला, तर तिकडंच निघालेलो आहोत. आणि आता बरेचसे पुढं आल्यानंतर ना मी व्हिडिओ सुरू केलेला आहे. आम्हाला घरीच निघायला उशीर झाला होता, साडेनऊ वाजले होते घरीच, कारण त्याला लग्नाला गिफ्ट देण्यासाठी मी एक फोटो फ्रेम बनवली होती. त्यांनी आता प्रीवेडिंग केलं होतं, तर ते फोटो मी मागून घेतले होते आणि त्याचीच एक छान अशी सगळे फोटो मिक्स करून एक छान फोटो फ्रेम बनवली होती. तर ती फोटो फ्रेम आम्हाला रात्री मिळणार होती, तर ती नाही मिळाली, मग सकाळी मिळाली. ती जर नसती मिळाली तर ते मी त्याला कुरिअर करणार होते, पण एक पंधरा वीस मिनटामध्ये ती देतो म्हटलं अवेलेबल करून, म्हणजे रेडी होती, फक्त घेऊन यायची होती. तर ते झालं सगळं ॲडजस्ट, त्यामुळं मग आत्ता ती घेऊनच निघालो आणि त्यामुळं उशीर झाला जायला. आणि मला काल हळदीला जायचं चाललं होतं, पण नाही जायला जमलं. बरेचसे फ्रेंड्स जे आहेत क्लासमेट, ते काही जण आले आहेत हळदीला, तर आज आत्ता काही जण येतील लग्नाला. तर आता कोण कोण आलेलं आहे तर ते तिथं गेल्यानंतरनंच कळेल. आणि जवळपास चार पाच वर्षानंतर ना आम्ही सगळे भेटणार आहोत. एका दुसऱ्या एका फ्रेंडच्या लग्नाला, निखिलच्या लग्नाला भेटलो होतो आम्ही, चार पाच वर्ष झाले. त्याच्यानंतर मग आत्ता ह्याच्या लग्नाला भेटतोय परत सगळेजण. आणि अंतर पण लांब होतं, जवळपास मॅपवरती एकशे अडुसष्ट का सत्तर किलोमीटर दाखवत होतं ते लग्नाचं लोकेशन. तीन साडेतीन तास तर लागणार होते जायला, पण आम्हाला जाऊपर्यंत लग्न लागलं होतं. लग्न काही आमच्या हाती नाही लागलं. आणि मी घरून निघताना काही माझं आवरलं नव्हतं, म्हटलं थोडंसं जवळ गेल्यानंतर ना आवरेल, कारण तीन चार तासामध्ये परत केस वगैरे तसे विस्कटून जातील. राज पण सोबत होता, त्यामुळे मग मी आत्ता माझं आवरले, आता जवळ आलो होतं आम्ही लोकेशनच्या. राज झोपला होता, उठला आहे तो पण आता फ्रेश झाला आहे. आणि मी पण आता माझं आवरले वगैरे आणि आम्हाला जाऊपर्यंत लग्न लागलं होतं. आणि मग फोटो वगैरे काढली, जी फ्रेम आणली होती बनवून त्यांना, तर ती दाखवली, सगळ्यांनाच खूप आवडली. ॲक्च्युली फ्रेम खरंच छानच बनवली होती. आणि मग सगळ्यांनी मिळून फोटो वगैरे काढले आणि बरेचसे जण निघायच्या घाईतच होते, कारण कालपासून हळदीला आलेले होते. आज वर्किंग डे होता सोमवार, त्यामुळं आता निघणारच होते सगळेजण. मग गेल्यानंतर ना थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या सगळ्यांसोबत, छान फोटोज वगैरे काढले. खूप दिवसानंतर ना भेटल्यामुळे छान वाटलं. सात आठ जण आम्ही आलेलो होतो, बाकीचे नाही आले आता लग्नानंतर लग्न झालेले आहेत काही जणांचे, तर काही ना काही सगळ्यांचेच प्रॉब्लेम असतात. आणि त्यात आज सोमवार खूप मोठी लग्नतिथी होती.
तर आम्ही एवढे जण होतो आणि मला येऊपर्यंत लग्न लागलं होतं. तर यातले दोघं जण मला येऊपर्यंत गेले पण होते, सूरज घोलप आणि हरीश तोटे, ते दोघं जण गेलेले होते. आणि इथे मी तुम्हाला ओळख करून देते, तो लायनिंगचं शर्ट घातलेला आदित्य कहाणे, त्याच्या शेजारी केदार वाडे, त्याच्या शेजारी निखिल गाडे, त्याच्या शेजारी ऋषिकेश कांडेकर, नवरदेव संकेत, त्याची बायको संयुक्ता नवरी, तिच्या शेजारी मी, माझ्या शेजारी विद्या. नंतरनं प्रसन्न आला होता आणि बाकीचे दोघंजणं मला येऊपर्यंत गेले होते. मग तिथं थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि मग सगळे गेले काल, कारण कालपासून आलेले होते. आणि मग आम्ही पण निघालो. मी निघताना चेंज केलं, साडी ड्रेस घातला, कारण एवढ्या हेवी साड्यांची सवय पण नसते. दररोजची हलकी फुलकी साडी काही वाटत नाही, पण अशा काठपदरच्या साड्यांनी प्रवास करायचं म्हणल्यावर खूप परेशानी होती. आणि खूप दिवसानंतर सगळ्यांना भेटले, पाच सहा वर्षापासून. खरं तर मला हळदीला जायचीच खूप इच्छा होती, त्याला पण नाही जायला जमलं, लग्नाला पण उशीर झाला, पण ठीक आहे, भेटले सगळेजणं, छान गप्पा वगैरे झाल्या. आणि आता मग इथून निघालो होतो, तीन सव्वा तीन वाजले असतील. आणि मग तिथून शिर्डीला जायचं ठरलं, कारण शिर्डीवरूनच कोपरगावला जावं लागतं. तर मग आता इथे शिर्डीमध्ये आलो आहेत. तर आता इथं गाडी वगैरे पार्क करू आणि गर्दी किती आहे त्याच्यावरून मग ठरवू मुख्य दर्शन घ्यायचं का मुखदर्शन घ्यायचं ते. कारण मी आत्तापर्यंत तीन चार वेळेस शिर्डीला आले, पण प्रत्येक वेळेस मुखदर्शनच घेतलेलं आहे. अजून मेन जे बाबा आहे तिथं त्यांची समाधी, तिथं मी अजून गेलेलीच नाही. आतमध्ये कसं आहे ते पण मी पाहिलेलं नाही आहे. तर चला आता बघू गर्दी कशी आहे, त्याच्यानुसार ठरवू मग.
मम्माकडे बघ. ए रानू.
दर्शन वगैरे झालं आणि आता निघालो होतो रिटर्न. इथं तुम्ही फोटो वगैरे बघताय, खूप छान दर्शन झालं. आणि तिथं दर्शनाच्या वेळेला गाडी पार्क करताना आमच्यासोबत एक गंमत झाली, तर ती मी इथं तुम्हाला सांगते. कदाचित ती स बऱ्याच जणांच्या बाबतीत घडत असेल. तर तिथं गाडी पार्क करताना आम्ही विचारलं तर गाडी पार्किंगची फी किती आहे, तर ते बोलले की पार्किंग फ्री आहे, फक्त आमच्या दुकानामधून तुम्ही जाताना प्रसाद घेऊन जा.
तर गाडी पार्क केली आणि प्रसाद घेण्यासाठी आलो. तर त्यांनी भरपूर प्रसादाचं सामान दिलं होतं. म्हणजे ती ओढणी दिली होती साईबाबांची, त्यानंतर डोक्याला बांधायची पट्टी वगैरे, प्रसाद, असं बरंच काय काय दिलं होतं. आणि टोटल बिल केलं होतं पाचशे वीस रुपये. तर त्यांना म्हटलं आम्हाला एवढा प्रसाद नाही पाहिजे, फक्त त्याच्यामध्ये पेढ्याचं एक पाकिट होतं आणि अजून एक हे होतं प्रसादाचं, तर तेवढे दोनच द्या बोलले. तर ते म्हणले नाही, पूर्ण सेटच प्रसादाच्या ह्याचं घ्यावं लागेल. तर म्हटलं नको आम्हाला एवढं नको. तर ते बोलले की मग तुम्ही पार्किंगची सेपरेट पावती फाडा म्हणून. म्हणजे जर ह्यांच्या दुकानामधून प्रसाद घेतला तर पार्किंग फ्री होती आणि पार्किंगची फीज होती ऐंशी रुपये, तर ती सेपरेट पावती फाडली आणि प्रसादाचं बिल केलं होतं पाचशे वीस रुपये. म्हणजे हे बॅलन्स बघा की प्रसाद पाचशे वीस रुपयाचा घेतला तर ऐंशी रुपयाची पार्किंग ते फ्री देणार होते. तर मग आम्ही सेपरेट ऐंशी रुपयाची पार्किंग ची पावती फाडली, तिथून आतमध्ये गेलो आणि ते लोक मोबाईल ठेवण्यासाठी पण लॉकर देत होता, तर त्या लॉकरची फीज होती तीनशे रुपये सेपरेट. आणि मग आम्ही तिथं फक्त पार्किंगची फीज पेड केली आणि तिथून आलो. मग तिथं गेटवरती आतमध्ये एंट्री करताना विचारलं तर आतमध्ये फोन वगैरे काही अलाउड नव्हते. तर मग त्यांना विचारलं तर ते बोलले की त्या ट्रस्टचे, साई संस्थांचं जे ट्रस्ट आहे तर तिथं सगळे सुविधा आहेत म्हणून. मग तिथं गेल्यानंतर विचारलं तर त्यांच्याकडे सगळ्या फॅसिलिटीज आहेत की चप्पल ठेवण्यासाठी आणि एकदम फ्री कॉस्ट आहे, कुठलेही तिथं पैसे पे करावं लागत नाही. फक्त जे काही मोबाईल आपण जमा करतो तर त्याची फक्त पर मोबाईल पाच रुपये अनुसार ते पैसे तिथं जमा करतात. ते आपल्या वस्तू सगळ्या लॉकरमध्ये ठेवतात आणि आपल्याला चावी आहे त्याची आपल्या ताब्यात दिली जाते, प्लस त्याची पावती पण देतात ते आपल्याला. चप्पल वगैरे पण आपल्या सगळ्या लॉकरमध्ये ठेवतात आणि हे लोक बाहेर त्याचे एक्स्ट्राचे पैसे घेतात, तीनशे रुपये लॉकरचे प्लस पार्किंगचे. पार्किंग जे आहे तर ती ट्रस्टची नाही आहे, पार्किंग प्रायव्हेटच आहे, कारण ट्रस्टची जागा नाही आहे पार्किंगसाठी. हे बाकीच्या लोकांच्या ज्या प्रॉपर्टी आहेत तर ते त्यांनी पार्किंगसाठी केलेले आहेत. त्यामुळे फक्त पार्किंग जे आहे तर ती फीज जी आहे तर तेवढीच पे करायची, बाकी कुठलीच फी पे करायची नाही. बाकी सगळे आपले जे काही पर्स असेल, मोबाईल असेल ते सगळे त्या ट्रस्टच्या तिथं लॉकरमध्ये जमा करायचं आणि एकदम फ्री आहे, तिथं कुठलाही चार्ज लागत नाही. जर तुम्ही कधी गेलात तर तिथं नक्की हे लक्षात ठेवा की कुठलेही बाहेर चार्ज देऊ नका, कारण हे लोक असं लुटालुटीचा बिझनेस करतात. बाकी दर्शन वगैरे खूप छान झालं आणि मेन म्हणजे मुख्य दर्शन घेतलं, अजिबात गर्दी नव्हती. सहा ते सात हॉल पार करून तिथं बाबांच्या तिथं जावं लागतं. तर तिथं गेलो, असं सरळ चालत गेलो, कुठं लाईनमध्ये थांबलो नाही, काही नाही. खूप छान दर्शन झालं आणि मी पहिल्यांदाच आतमध्ये गेले होते, खूप छान वाटलं. राज तर पहिल्यांदा शिर्डीला आलाय, ते पण मुख्य दर्शनासाठी गेला तो पण डायरेक्ट. छान, खूप छान दर्शन झालं. आणि मग तिथून निघालो. आता इथं जेवण करायला आलोय. फुले म्हणून एक हॉटेल आहे राहुरीच्या विद्यापीठाच्या थोडंसं अलीकडे. तर आम्ही प्रत्येक वेळेस या राहुरीच्या रूटला गेलो तर इथं जेवण करतोच, कारण हॉटेल पण खूप छान आहे आणि जेवण पण छान असतं तिथं. तर प्रत्येक वेळेस इथं जेवण करतो.
आणि आता साडेपाच सहाचा टायमिंग झाला होता आणि मी खूप म्हणजे अशी समाधानी होते की मी पहिल्यांदाच आतमध्ये गेले आणि खूप छान दर्शन झालं. इतक्या मोठ्या मोठ्या लाईन लागतात तिथं, सहा सात हॉल म्हणजे कोणी हॉल पण खूप मोठे मोठे आहेत, त्यामुळं खूप छान दर्शन झालं. आणि मी पहिल्यांदाच आतमध्ये गेले होते, ते आतमधलं सगळं पहिल्यांदाच मी पाहिलं होतं, तर खूप छान वाटत होतं मला. तर चला आता जेवण करायला आलोय, तिथे जेवण वगैरे करू आणि मग नॉनस्टॉप निघूया घरी. तर चला.
पिल्ला.
हा. तो त्याच्याकडे बघा ना.
ए,
<laughs>
वो गैंगस्टर नहीं है सर, अकेला आके घुसकर मारने वाला
<laughs> संपला.